राहुरी तालुक्यातील गुहा येथील 6 महिन्यांची गर्भवती असलेल्या विवाहितेस 5 वर्षांचा मुलगा शेततळ्यात मृतावस्थेत मिळून आल्याचे सांगून घटनेबाबत शासकीय यंत्रणेस माहिती न देता, मृतदेहाचे शवविच्छेदन न करता, हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे अंत्यसंस्कार विधी न करता मृतदेहाची अप्रतिष्ठा केल्याप्रकरणी पती व सासू सासरे व नातेवाईकांवर राहुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत संजय रामभाऊ बारहाते, राहणार सडे, तालुका कोपरगाव यांनी फिर्याद दिली आहे. या फिर्यादीत म्हटले आहे की 7 जुलै रोजी रात्री फोन आला. त्यांनी त्यावेळी सांगितले की माझ्या जावयाची बहीण वृषाली व मुलगा अंश हे गुहा येथील घराच्या पाठीमागील शेततळ्यामध्ये मयत अवस्थेत मिळून आले आहेत. मुलगी वृषाली व अंशू यांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवले नाही, तसेच त्यांचे प्रेत घराचे बाहेर असून त्याच स्थितीमध्ये ठेवून मृतदेहावर हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे कोणतेही विधी न करता त्यांच्या प्रेताची अप्रतिष्ठा केली. तसेच त्यांच्या मरणाबाबत शासकीय विभागास कळवणे हे गरजेचे असतानाही वृषाली हिचे सासरे रवींद्र कोळसे, पती हरिभाऊ कोळसे, सासू शारदा कोळसे व इतर नातेवाईकांनी हेतू पुरस्पर कळवले नाही. दोन्ही मृतदेहावर गुहा गावातील स्मशानभूमीमध्ये परस्पर अंत्यसंस्कार करण्यात आले. या माहितीनंतर संजय बाराते यांनी सोमवारी राहुरी पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली असून या फिर्यादीवरून रवींद्र कोळसे, हरिभाऊ कोळसे, शारदा कोळसे व इतर नातेवाईक यांनी दोन्ही मृतदेहाचे शवविच्छेदन न करता मृतदेहाची अप्रतिष्ठा केली. तसंच घटनेबाबत शासकीय यंत्रणेस कळवणे गरजेचे असताना हेतू परस्पर माहिती न कळवता परस्पर अंत्यसंस्कार केले म्हणून राहुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.